शेतकरी मित्रांनो, झिरो मशागत शेती म्हणजे आपण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मशागत शेतीला न करणं आणि डायरेक्ट उत्पादन घेणं आणि नवीन पिकांची त्या ठिकाणी लागवड करणं. मशागत न केल्याने आपलाच जी वेळ आहे ती वेळ वाचते. वेळ वाचल्यामुळे आपले जे आर्थिक पैसे जातात ट्रॅक्टरवाल्याला इतर कोणत्याही मशागत करताना, तर ते पैसेसुद्धा वाचतात. तर असं नाही की मशागत केलीच नाही पाहिजे म्हणून. काय असतं, वेगवेगळ्या मालासाठी वेगवेगळे जे हे असतं मशागत, ती वेगवेगळ्या मालासाठी आणि सीझन वाईज मशागत करणं गरजेचे आहेत. जर का आपण दर उन्हाळ्यामध्ये मशागत करत असतो, नागाटी करत असतो, त्याच्यानंतर लोट्या ओटर, कल्टिवेटर त्या ठिकाणी मारत असतो, तर वर्षातून एका वेळेस मशागत करणं ही गरजेचे आहे. परंतु आपण जर का 2 आणि 3 माल घेत असलो आणि 2-3 माल घेण्यासाठी जर का आपण नेहमी ट्रॅक्टरच्या सहाय्याने लोट्या मारणं, नागटी करणं, मशागत त्या ठिकाणी करत असेल, तर आपले पैसे, त्याचप्रमाणे आपले वेळ, आपले श्रम हे त्या ठिकाणी निश्चितपणे वाया जात असतात. तर जर का उन्हाळ्यामध्ये मशागत आपल्या शेतीची केली असेल तर मधात सप्टेंबर ऑक्टोंबरच्या दरम्यान करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे सप्टेंबर ऑक्टोंबरच्या प्रमाणात केली नाही तर जर का पाणी असेल तर आता जानेवारी फेब्रुवारी हा महिना चालू आहे, तर पाणी असेल तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाजीपाला घेऊ शकतो. आणि भाजीपाला घेत असताना भेंडी, काकडी, दोडका हे ते, तर ह्या पिकांसाठी बी मशागत करणं मला तरी असं वाटतं गरजेचं नाही. कारण की आम्ही दरवर्षी या अशा पद्धतीने वेगवेगळी पिकं या शेतात घेत असतो <clears throat> आणि हे शेतात घेत असताना आम्ही मशागत करत नाही, कारण आमच्या त्या ठिकाणी समय म्हणजे वेळसुद्धा वाचते आणि थोडा बहुत पैसासुद्धा वाचून येतो. आता ह्या शेतात आम्ही मुंगाची लागवड केली होती मेमध्ये, 20 मेला मुंगाची लागवड केली. मुंगाचं पीक आम्हाला मिळालं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. ऑगस्ट सप्टेंबर आम्ही मुंगाचं पीक घेत असताना हिरव्या शेंगा मुंगाच्या त्या ठिकाणी 35 ते 40 रुपये दर आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. आणि आमचं ज्या हिरव्या शेंगा होत्या ते हिरव्या शेंगा या <clears throat> नागपूरला, अकोला, जळगाव या ठिकाणी मी पिंपळगाव मार्केटला व्यापारी होते, त्यांच्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पोच केल्या. तर आम्हाला 35-40 रुपये दर त्या ठिकाणी शेंगामध्ये मिळाला. आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आमचं जे मुंगाचं पीक होतं हे थोडंसं खराब झाल्यामुळं पाण्यानं आम्ही ते उपटून टाकलं. तसा फारसा म्हणजे थोडा बहुत पैसा आम्हाला बऱ्या प्रमाणात मुंगाचा मिळाला, परंतु जास्त सततच्या पाण्यामुळं मूग हे थोडं डाऊन झाल्यामुळं आम्ही मूग उपटून टाकला. मूग उपटून टाकला. सरीच्या माध्यमातून ज्या प्रकारे ही जे कणसं दिसत्या त्या प्रकारे आम्ही मुगाची गंज त्या ठिकाणी ठेवले होते आणि डायरेक्ट मक्का पेरली. झिरो मशागत मक्का पेरली. तर मक्काची जी कंडिशन आहे आज, ही कंडिशन म्हणजे चांगल्यापैकी आहे, म्हणजे आवरेज त्या ठिकाणी मक्का देऊ शकते व्यवस्थित. आणि आता मक्काचा चारा जमा केला, मक्का मधात टाकली, तुम्ही बघू शकता या पद्धतीने मक्का टाकली, या अशा पद्धतीने मक्का टाकली आणि 4 बाय 6वर त्या ठिकाणी भेंडीची लागवड केली. आता म्हणजे भेंडीची लागवड केल्याची म्हणजे तर आम्ही भेंडी ही 4 बाय 6वर एका ड्रीपवर 2 दाण्याची लागवड केली. आता 2 दाण्याची लागवड करत असताना आम्ही जी भेंडीची व्हरायटी आहे, जी भेंडीची जात आहेत, ती जात भेंडीची ही <clears throat> मैकोची रीता म्हणून आहेत, मैकोची रीता म्हणून तुम्ही बघू शकता. आम्ही एका एकरात सुमारे 1 किलो बी त्या ठिकाणी लागवड केला आहे, एका ड्रीपवर 2 दाणे. तर मैकोचं जी रीता आहे हे या बियाची लागवड त्या ठिकाणी केली आहे. तर या बियाची लागवड करत असताना मैको रीता कंपनीचं, तर बियाची लागवड करत असताना ह्या जी कंपनीची विशेषता आहे, ह्या वाणाची विशेषता आहे, हे वाण म्हणजे तोडण्यास सोपं जातं. 45 ते 50 दिवसात हिची पहिली तोडणी येते. माल तोडल्याच्या नंतर ही जे माल मार्केटमध्ये जातो, मार्केटमध्ये माल गेल्याच्या नंतर हिची जी भेंडी आहेत ही भेंडी खूप छान प्रकारे लसलशीत हिरवी गडद असल्यामुळे व्यापारी आणि जे शेतकरी वर्ग आहेत, गिराईक आहेत, हे गिराईक याला लवकर ॲट्रॅक्टिव्ह होतं. त्याप्रमाणे माल याचा खूप प्रमाणात सेल होतो. आणि विशेष म्हणजे हा माल ट्रान्सपोर्टसुद्धा होतो. हा माल ट्रान्सपोर्ट झाल्याच्यानंतर ह्या मालाची मागणी उठाव खूप जास्त प्रमाणात होतो आणि ह्या मालाला 2 पैसे कधीही म्हणजे कंटिन्यू 2 पैसे शिल्लकच रेट त्या ठिकाणी बघायला मिळते. तर हे जे वाण आहेत हे मीच नाही, आमच्या भागातले असे अनेक शेतकरी आहेत की ते ह्या मैको कंपनीची रीता म्हणून ह्या वाणाची लागवड त्या ठिकाणी करतात. तर हे वाणाचे आपण विशेषते पाहिले आणि हे वाण तोडण्यास खूप सोपं असतं आणि हिरवा गडद कलर असल्यामुळे याला मार्केटमध्ये पण व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी भाव आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, आज आम्ही ही जी झिरो मशागत शेतीची लागवड केली आहे, तर तुम्ही करा आणि भेंडीची लागवड करत असताना मैको रीता म्हणून या कंपनीची लागवड करा. धन्यवाद.